नमस्कार, South Mumbai News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज वरळी विधानसभेतील राजकीय विषय घेऊन आम्ही आपल्या समोर पुन्हा आलेलो आहोत. शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी Amol Parab आपल्या समोर आलेले आहेत. नेमकं काय काय घडतंय वरळीमध्ये, वरळीतील राजकीय विषय आपल्याला सर्वांनाच माहिती आहेत. वरळीमध्ये शिवसेना वर्सेस शिवसेना हे युद्ध दरवेळेला पाहायला मिळत आहे. गेले अनेक दिवस, अनेक महिने, अनेक वर्ष आपण दोन विधानसभा आजमावलेल्या आहेत. लोकसभा निवडणूक, त्याच्यानंतर विधानसभा निवडणुका, या निवडणुकांच्या माध्यमातून शिवसेना वर्सेस शिवसेना हा संघर्ष आपल्याला पाहायला मिळालेलाच आहे. आज पुन्हा एक नवीन विषय घेऊन आम्ही आपल्या समोर आलेलो आहोत आणि आपल्यासोबत Amol Parab जोडलेले आहेत. अमोलजी, काय विषय आहे, काय सांगायचं आहे तुम्हाला?
सर्वात प्रथम अभिषेकजी, मी आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून South Mumbai News सर्व प्रेक्षकांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आमच्या पक्षातर्फे. आणि मी आपलं पहिलं तर सर्वप्रथम थोडंसं करेक्शन करेन. शिवसेना वर्सेस शिवसेना नाही, आमचा पक्ष शिवसेना आहे, अधिकृत पक्ष आहे, आमच्याकडे धनुष्यबाण आहे. ते MUBT नावाचा त्यांचा गट आहे पहिलं प्रथम. सो हे थोडंसं मी तुमचं करेक्शन करतो. आज आपल्याशी बोलण्याचं कारण की गेले काही दिवस सोशल मीडियावर काही पोस्ट व्हायरल होत होत्या. म्हणजे माजी नगरसेवक Ashish Chemburkar यांनी एक 18 डिसेंबरला एक पोस्ट शेअर केलेली. त्यांनी सासमिरा मार्ग आणि जयराम टेमकर मार्ग येथे रस्त्याच्या सिमेंट कॉन्क्रिटीकरण करण्याचा शुभारंभचा नारळ त्यांनी वाढवलेला होता 17 डिसेंबर 24 रोजी. तर त्यांनी ही पोस्ट शेअर केलेली आपल्याला मी दाखवतो. सर्वात प्रथम त्यांनी ह्या पोस्टमध्ये असं मांडलेलं आहे की बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या अर्थसंकल्प निधीतून व माझ्या प्रयत्नाने सस्मिरा मार्ग, जयराम टेमकर मार्ग आणि येथे रस्त्याच्या सिमेंट कॉन्क्रिटीकरण करण्याच्या कामाचा शुभारंभ त्यांनी करण्यात आलेला आहे. ठीक आहे. आता माझा फक्त एवढा तुमच्या सुजाण नागरिकांना सांगू इच्छितो की माझ्या प्रयत्नाने म्हणजे तुमच्या प्रयत्नाने म्हणजे नेमकं काय, की हा जो फंड होता हा BMCचा फंड आहे. ठीक आहे, हा BMCचा फंड आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही माजी नगरसेवक आहात, तुम्हाला जो वार्षिक फंड तुम्ही नगरसेवक असताना दिलेला जातो, तुम्ही आता नगरसेवक नाही आहात, तुम्ही माजी झालेला आहात, त्याच्यामुळे तुम्हाला हा फंड मिळालेला नाही. बरं ठीक आहे, तुम्ही याच्यामध्ये मांडलेले की माझ्या प्रयत्नाने, तुम्ही जर काही तिकडे प्रयत्न केले असतील तर तुम्ही जे काही पत्रव्यवहार केला असेल BMCला काहीतरी केलं असेल ते दाखवा तुम्ही आणि तुम्ही याचं क्रेडिट घ्या. हा जो फंड आहे हा सरकारचा फंड आहे, हा गव्हर्नमेंटचा फंड आहे, जो वार्षिक फंड त्या कामातून त्यांनी रस्त्यांची कामं काढलेली आहेत. ह्याच्यामध्ये तुम्ही जे सरकार कामं करताय ह्याचं तुम्ही क्रेडिट का घेऊ इच्छिता? मी तुमच्या मार्फत लोकांना सांगतो की ह्याच्यामध्ये यांचं झिरो क्रेडिट आहे, शून्य क्रेडिट. आता तुम्हाला दुसरं सांगतो, त्या दिवशी पण हा विषय होता. ठीक आहे, आता ही कालची पोस्ट तुम्हाला दाखवतो, ही बघा.
ठीक आहे, आता ही तुम्हाला वाचून दाखवतो त्यांनी काय पोस्ट टाकलेली आहे ती. Worli BDD चाळ क्रमांक 2 व 3च्या मध्ये आमदार श्री आदित्य ठाकरे यांच्या सूचनेनुसार आणि सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्या सहाय्याने लादीकरणाच्या कामाचा व ड्रेनेज लाईनच्या कामाचा शुभारंभ करण्यात आला. उपस्थित अमुक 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 अमुक. त्याच्यामध्ये आता आदित्य साहेबांच्या सूचनेनुसार आणि बांधकाम विभाग यांच्या सहाय्याने याचा अर्थ काय होतो? ह्याच्यामध्ये तुम्ही नारळ वाढवण्याचा संबंध काय तुमचा? तुम्ही नगरसेवक आहात, त्याच्यामध्ये हा फंड आहे PWDचा. तुमच्या माहितीसाठी मी तुम्हाला स्वतःही सांगतो, ही पोस्ट वाचल्यानंतर मी स्वतः PWDचे मॅनेजर सतीशजी आंबवडे साहेब यांना मी फोन केला. त्यांना म्हटलं बाबा यांचं काय क्रेडिट आहे याच्यामध्ये, यांनी अमुक अमुक पोस्ट शेअर केलेली आहे, याच्यामध्ये तुमचे अधिकारी या फोटोजमध्ये दिसतात, काय संबंध आहे याच्यामध्ये? तर त्यांनी सरळ सरळ सांगितलं की ह्याच्यामध्ये ह्यांचा काही संबंध नाही, ह्यांनी कुठलाही पत्रव्यवहार केला नव्हता या कामासाठी, काही नाही. आता ह्यांचं काय झालंय, गेले 2-3 वर्ष ह्यांना कुठलाही फंड मिळत नाहीये, नाही कुठले लोकांना कामं करत आहेत लोकांची, नाही कामं यांचा, त्यांनी कुठली कामं दाखवू शकत नाहीत. तर आता काय चाललंय की कुठेतरी गव्हर्नमेंटची कामं चालू आहेत, काय करायचं, कळालं की बाबा गव्हर्नमेंटचं काम चालू होतंय, रस्त्याचं काम चालू होतंय, लादीकरणाचं काम चालू होतंय, 4 कार्यकर्ते घ्यायचे, जाऊन नारळ फोडायचं आणि सोशल मीडियावर पोस्ट टाकायची की बाबा हे काम आम्ही केलेलं आहे. मी तुमच्या मार्फत वरीतल्या स्पेशली 196 वॉर्डातल्या सर्व तुमच्या लोकांना सांगू इच्छितो की ह्याच्यामध्ये ह्यांचं झिरो क्रेडिट आहे, झिरो. ह्यांचा काही संबंध नाही या कामाशी. हा सर्व जो फंड आहे तो सरकारचा आहे, आमच्या युती सरकारचा, BJP, Shiv Sena आणि राष्ट्रवादी ह्या पक्षाचा, या सरकारने हा निधी दिलेला आहे, ह्यांच्या मार्फत ही सर्व विकास कामं चाललेली आहेत. तर सुजाण नागरिकांना या तुमच्या चॅनलतर्फे मी सांगू इच्छितो की ह्यांच्या या भूलथापांना बळी पडू नये, ही तुम्हाला सर्वांना कळकळीची विनंती आहे.
अमोलजी, पण विषय असा आहे की पाठपुरावा, कार्याचा पाठपुरावा कुठलाही सामान्य कार्यकर्ता पण करू शकतो. मग त्याच्यामुळे जर ते असं म्हणत असतील की माझ्या प्रयत्नाने किंवा माझ्या मेहनतीने किंवा माझ्या फॉलोअपमुळे झालं, तर मग त्यात गैर असं वाटत नाही ना काय?
नाही, बरोबर बोलताय ना तुम्ही, सामान्य नागरिकही त्याचा फॉलोअप घेऊ शकतो, एक्झॅक्टली बरोबर बोलताय. पण त्यांनी जर तुम्ही ही पोस्ट, एक्झाम्पल मी तुम्हाला सांगतो, मी कुठल्या तरी कामासाठी मी पाठपुरावाचा अर्थ काय होतो की मी माझ्या लेटर हेडवर, मी पदाधिकारी नाहीये तर मी माझ्या साध्या लेटर हेडवर त्या त्या डिपार्टमेंट सोबत मी पत्रव्यवहार करतो. आता समजा तुम्ही जर बोलताय की बाबा या कामाचं, रस्त्याच्या कामाचं तुम्ही तुमच्या प्रयत्नाने, तर तुम्ही काहीतरी BMCला काहीतरी पत्रव्यवहार केला असेल की बाबा या रस्त्यावर खड्डे जास्त पडलेले आहेत, ऍक्सिडेंट होत आहेत, अपघात होत आहेत, लोकांना त्रास होतोय, तर बाबा तुम्ही या रस्त्याचं काम तुम्ही करावं, त्वरित करावं, काँक्रिटीकरण करून घेण्यात यावं. मग तुम्ही जर ही पोस्ट शेअर करताय तर त्यासोबत तुम्ही तुमचे लेटर हेडही शेअर करा ना तुम्ही.
लोकांना कळू दे कॉन्क्रिटीकरण, कॉन्क्रीट तुमच्या कामाचंही कळून दे ना की बाबा तुम्ही ह्या कामासाठी तुम्ही पत्रव्यवहार केलेला, बीएमसी सोबत तुम्ही जो पत्रव्यवहार केला असेल तर तो तुम्ही शेअर करा. तुम्ही जाऊन त्यांना प्रश्न विचारा की साहेब जर तुम्ही अशा अशा पोस्ट टाकताय तर बाबा तुम्ही काय प्रयत्न केलात नेमका, हेही लोकांसमोर येऊन दे.
पण अमोलजी, मागे काही बातम्यांच्या वेळेला, काही मुलाखतींच्या वेळेला माजी महापौर किशोरीताई पेडणेकर आणि Ashish Chemburkar यांनी स्ट्रॉंग वक्तव्य केलेलं की आम्हाला एक दमडी दिली जात नाहीये. शिंदे साहेब स्वतःच्या फेवरच्या नगरसेवकांना त्यांच्या त्यांच्या पदाधिकाऱ्यांसाठी मोठा मोठा निधी देतात, परंतु आम्हाला साफ डावललं जात आहे आणि आम्ही काम कसं करणार असा प्रश्न त्यांनी केलेला. तर मग कसं होणार ना, मग पाहायला सगळ्यांना समान न्याय पाहिजे, त्यांचं पण म्हणणं बरोबर आहे. आता बोला तुम्ही, याच्यावर उत्तर द्या.
नाही, त्याच्यावर तसं कसं आहे की हा प्रश्न वरच्या लेवलचा आहे पहिली गोष्ट म्हणजे, ठीक आहे. आता जे आमच्या पक्षात आहेत, जे आमच्या पक्षात आले, शिवसेनेमध्ये जे माजी नगरसेवक आलेले आहेत त्यांना फंड मिळतोय. आता तुम्ही ते ह्याच्या जागी जर तुम्ही असतात तर तुम्ही फंड दिला असतात का? आज दत्ता नरवणकर आहेत, ते जर नसते तुमच्याकडे तर तुम्ही दत्ता नरवणकरांना फंड दिला असता का? तर नाही दिला असता तुम्ही. कॉमन सेन्स आहे याच्यामध्ये. आमच्या पक्षांच्या लोकांना साठी आम्ही प्रमोट करणार, आम्ही त्यांना त्यांच्या मार्फत आज आमच्या मार्फत जो विकास कामं होत तसं आम्ही आमचा पक्ष वाढवायला तर बघणार ना याच्यामध्ये. तर त्याच्यामध्ये त्यांना पोटात दुखण्यासारखं असं काही नाही आहे, ते त्यांचं दुखणं आहे, ते त्याला काय करू शकत नाही आम्ही.
मग अमोलजी, आताच्या ह्या महानगरपालिकेच्या येणाऱ्या निवडणुका या विशेष ठरणार आहेत का, काय वाटतं तुम्हाला? कारण की आपल्या पक्षातर्फे पण आता हालचाली चालू झालेल्या दिसत आहेत वरळीमध्ये. ही आजची तुमची पत्रकार परिषद म्हणा किंवा आजची ही तुमची मुलाखत म्हणा, ह्याचा दृष्टिकोन असाच वाटतोय की आता ह्या येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुका ह्या काहीतरी वरळीसाठी विशेष ठरणार आहेत.
नक्कीच नक्कीच. यावेळी आमचे, मी तुम्हाला खात्रीलायक सांगतो की वरळीमध्ये साहीच्या साही नगरसेवक तुम्हाला शिवसेनेच्या धनुष्यबाणावर निवडून येणार म्हणजे येणार. आणि तुम्हाला तर कल्पना असेल, जी आता विधानसभेची निवडणूक झाली त्याच्यामध्ये गेल्या निवडणुकीत आदित्यजी मला वाटते 60,000च्या मताधिक्यांनी निवडून आलेले, 66 ना, हां 66,000. आणि ह्यावेळी ते फक्त आणि फक्त 8,000, 66,000 कुठे आणि 8,000 कुठे, म्हणजे मी तर बोलतो ते ऑलमोस्ट ते पडल्याच जमा आहेत. हे तर त्यांनाही माहिती असेल की मग ह्याचा अर्थ काय झाला 8,000 म्हणजे त्यांनी त्यांच्या पदाधिकारी त्यांच्या नगरसेवकांनी इकडे काहीच कामं केलेले नाही आहेत, त्याच्यामुळे एवढं त्यांचं मताधिक्य घटलंय ना. तर त्याचा परिणाम तुम्हाला ह्या येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत दिसेल तुम्हाला. बघा आमचे नगरसेवक कसे निवडून येतात ते सर्वच्या सर्व.
अमोलजी, हे सर्व होत असताना आपला वरळीचा एक फेस मानले जाणारे दत्ता नरवणकर हे कुठेतरी नाराज दिसतात आणि याचं एकमेव कारण म्हणजे अचानक मिलिंद देवरा यांना या ठिकाणी अपॉइंट करून त्यांच्याकडे काही नेतृत्व सोपवलं जात आहे, अशी काहीतरी कुजबूज आहे. काय सांगाल यावरती?
बघा कसं आहे की नरवणकर साहेब वरळी विधानसभा प्रमुख आहेतच. जे काही आता कामं चालली आहेत, पदाधिकारी जे आहेत ते सर्व त्यांच्या नेतृत्वातच वरळीमध्ये काम करत आहेत. आणि राहता राहिला देवरा साहेबांचा प्रश्न, देवरा साहेबांनी इकडे लक्ष टाकायला वरळीत सांगितलेलं आहे, त्याच्याबद्दल काही दुमत नाही आहे. देवरा साहेब हे आमचे ज्येष्ठ पदाधिकारी आहेत, आमचे मार्गदर्शक आहेत. पण वरळीमध्ये नरवणकर साहेब हे आमचे इकडचे विभाग प्रमुख आहेत, त्यांच्या नेतृत्वात वरळीमध्ये काम चाललेलं आहे पूर्णपणे.
धन्यवाद अमोलजी.
धन्यवाद. जय महाराष्ट्र.
आंबोडे साहेब नमस्कार. South Mumbai News मधून अभिषेक शिंदे रिपोर्टर बोलतोय.
हां, ही जी कामं आहे ना सगळे,
आंबोडे साहेब, विषय असा आहे, वरळी बीडीडी चाळ क्रमांक 2 आणि 3च्या मध्ये आमदार आदित्य साहेब यांच्या सूचनेनुसार सार्वजनिक बांधकाम विभागाच्या साहाय्याने लादीकरण आणि कामाचा ड्रेनेज लाईनचा शुभारंभ करण्यात आला. त्यावेळेला विभागातील पदाधिकारी उपस्थित होते. Ashish Chemburkar यांच्या हस्ते हा शुभारंभ करण्यात आला. यावरती आक्षेप शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी घेतलेला आहे आणि Amol Parab यांनी याबाबत पत्रकार परिषद लावल्यासारखं या अनुषंगाने बातमी दिलेली आहे की हे चुकीचं झालेलं आहे, की असं कुठलंही क्रेडिट का घेत आहेत Ashish Chemburkar, असं यांचं म्हणणं आहे. तर याबाबत काय सांगाल आपण? काय हा कोणाचा निधी, काय विषय, कोणी पाठपुरावे केले आणि हे काय खरं आहे का, याच्यातली काय वस्तुस्थिती आहे तुम्हीच सांगा.
नाही, हे सदर काम हे PWDने मंजूर केलेलं आहे नॉन प्लॅन ह्याच्यातून आणि त्याचं काम ऑलरेडी चालू गेलेलं आहे.
हां,
त्याचं तसं आम्ही कोणताही प्रोग्राम घेतला नव्हता असा.
हो, हां,
आणि आमचे जी सार्वजनिक बांधकामच्या निधीतून जी कामं होतात तर असा कुठलाच आम्ही प्रोग्राम घेत नाही.
बरोबर. पण आंबोडे साहेब, याबाबत Ashish Chemburkar यांचे विशेष प्रयत्न आहेत का याला, या कामाला? त्यांच्यावरती आरोप केला जातो असा की त्यांचे काही प्रयत्न नसताना त्यांनी हे क्रेडिट घेतलेलं आहे स्वतःकडे.
नाही, मला याची काही कल्पना नाही.
नाही, पण हे पाठपुरावा तर तुमच्याकडेच होणार ना, कल्पना नाही असं म्हणून कसं चालेल आंबोडे साहेब?
नाही नाही नाही, हे आम्ही ही जी आमची रेग्युलर मेंटेनन्स आहे त्याचा आम्ही सर्वे करतो. सर्वे करून आमचं ते वरिष्ठ कार्यालयाला आम्ही सादर करतो आणि त्यानुसार ते त्याची शहानिशा करून नंतर मग ते मंजुरी होते.
नाही, मग नेमकं या कामाचं श्रेय कोणाचं आहे, कुठल्या राजकीय पक्षाचं आहे?
का नाही, असं हे कोणत्याही राजकीय पक्षाचं संबंध नाही आहे या कामाशी तसा.
बरं बरं, धन्यवाद धन्यवाद. चेंबूरकर साहेब नमस्कार, मी South Mumbai News मधून अभिषेक शिंदे बोलतोय.
नमस्कार, बोला.
हा साहेब, विषय असा आहे, शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी कार्यकर्ते Amol Parab यांनी नुकतीच बातमी दिली की आपण फेसबुकवरती जी पोस्ट टाकलेली आहे की ज्यामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून जे काम जे तुमच्या प्रयत्नाने झालंय हे तुमच्या प्रयत्नाने झालेलं नसून हे स्वतः डिपार्टमेंटने केलेलं आहे आणि तुम्ही त्याचं श्रेय विनाकारण घेतलेलं आहे असं त्यांनी आक्षेप नोंदवला या बातमीमध्ये. तर काय सांगाल साहेब याच्यावरती, खरं आहे काय, काय सत्यता आहे याच्यामध्ये?
तर पहिली गोष्ट अशी आहे शिंदे साहेब, आता ना मला असे प्रश्नाची उत्तर देणं वगैरे, कळलं ना.
हां,
आता याला काय मला काय कळत नाही काय चालले सध्या.
हां.
मला ही पण जाणीव आहे की निवडणूक आता जवळ जवळ आल्यात, आता हे सगळं चालू होणार आणि तुम्हाला पण पुष्कळ असं काय मिळत जाणार आता याच्यामध्ये, कळलं.
हां. बरोबर. बरोबर.
पहिली गोष्ट म्हणजे PW आता इथे आदित्य साहेब आमदार आहेत गेले 8-9 वर्ष, बरोबर आहे, 6-7 वर्ष, 6 वर्ष.
बरोबर. बरोबर.
आज प्रत्येक गोष्टी ही बजेटरी प्रोव्हिजन आमदारांना विचारून होत असते, कळलं ना.
बरोबर. बरोबर.
मागच्या वेळेला PWDच्या अनिशा मस्करांना पत्र देऊन या गोष्टीची सगळी कल्पना आम्ही त्या ठिकाणी दिलेली, BDDच्या मेंटेनन्स आणि 2 चाळीच्या मधले ड्रेनेज व्हावे अशा संदर्भामध्ये.
बरोबर.
आता बी ऑफ ऑफ आदित्य साहेब, मी काय आमदार नाही आहे, मी सुचवू शकतो BFCच्या PWDच्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला, बाबा ते काय झालं या कामाचं, कळलं ना.
बरोबर. बरोबर. हां.
तशी आम्ही त्या ठिकाणी सूचना त्यांना केली, अगोदर ऑलरेडी मीटिंग त्या ठिकाणी झालेल्या आणि ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. आता बी ऑफ ऑफ आदित्य साहेब त्यांच्या ह्याच्यात आम्ही त्या ठिकाणी उद्घाटन या ठिकाणी केलं, एक प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी उद्घाटन केलं. आणि आदित्य साहेबांचे प्रयत्न आहेत, आमचे 2-2 आमदार आहेत त्यांचे त्या ठिकाणी प्रयत्न आहेत.
बरोबर.
आणि श्रेय लुटणं, श्रेय सांगणं हे आमचं काम नाही, कळलं ना.
बरोबर.
आम्ही उगाच काय श्रेय लुटत नाही, कळलं. आम्ही जे केलं त्याचं श्रेय लुटणार ना हो, कशाला काय हे पाहिजे काय कशात काय.
बरोबर.
आणि त्याच्यात काय लोकांना, लोक जाणकार आहेत वरळीतली,
बरोबर. बरोबर.
कळलं ना. वरळीतली लोक जाणकार आहेत. आता मी कोण तिथे गेला, कोणी आमच्याविषयी बोललो, काय विषय ह्याच्यात जात नाही, त्यांना काय महत्त्व देण्याची माझी वेळ नाही आहे, कळलं ना.
बरोबर. बरोबर. परंतु चेंबूरकर साहेब, अजून एक विषय, महानगरपालिकेच्या अर्थसंकल्प निधीतून आणि तुमच्या प्रयत्नाने सासमिरा मार्ग, जयराम टेमकर मार्ग, सिमेंट कॉन्क्रिटीकरण, म्हणजे महानगरपालिकेच्या फंडचा पण विषय आला याच्यात.
म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आहेत. अरे बाबा, तिथे मी नगरसेवक होतो. आज मुंबईमधला 196 मी जिथे नगरसेवक होतो तिथला 99% विभाग हा CC road झालाय, कळलं ना. तो असाच CC road होतो का?
बरोबर.
कुठल्या बजेटची प्रोव्हिजन करावी लागते, काय करावी लागते, कुठल्या
बरोबर. बरोबर.
बजेटला जी बजेट हे बजेट कुठला माहिती आहे का कोणाला, कुठल्या याची प्रोव्हिजन करावी लागते.
बरोबर.
प्रश्न असा आहे शिंदे साहेब की सासमिरा मार्गपर्यंत आपण डेपोपर्यंत, सेक्रेटात ते डेपोपर्यंत रस्ता आणून ठेवलेला, निधीचा त्या ठिकाणी अभाव झाला, कळलं ना, निधी कट झाला, कळलं, टेमकर मार्गाचा आणि याचा.
हां. बरोबर. बरोबर.
आपण वेल्हार वसू साहेब ॲडिशनल MC त्या ठिकाणी होते, त्या ठिकाणी एकदा गेल्यानंतर अनेक व्हिजिट त्या ठिकाणी CC रोडच्या अधिकाऱ्यां रस्ते CC रोडच्या अधिकाऱ्यांबरोबर या ठिकाणी झाल्या.
बरोबर.
आणि हे झाल्यानंतर कळलं ना, सगळं फायनल मॅटर हे कोर्टात गेलं. अख्ख्या मुंबईच्या रस्त्याचं, अख्ख्या मुंबईच्या रस्त्याचं मॅटर कॉन्ट्रॅक्टरच्या अमुक आहे तमुक आहे याच्याप्रमाणे ते कोर्टात गेलं.
बरोबर.
कोर्टाने ग्रीन सिग्नल दिल्यानंतर आयुक्तांनी त्यांना सूचना दिल्या आणि ती कामं चालू झाली, कळलं ना. म्हणून आम्ही काय केले त्याच्यासाठी, काय केले हे कोणाची आम्हाला इथे हे नको आहे, कळलं ना.
बरोबर.
आम्हाला कोणाची शिकवण नकोय. आम्ही जे करतो ना ते करून दाखवतो, कळलं ना. आणि उगाच दुसऱ्याचं श्रेय लुटण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करत नाही, कळलं.
बरोबर
हे गेल्या अनेक वर्षाची आमची परंपरा आहे हो, कळलं ना.
बरोबर.
म्हणून राजकारणात आम्ही टिकलोय.
बरोबर बरोबर
ज्याचे ज्याचे प्रयत्न असतील त्यांनी जरूर करावं, कळलं.
बरोबर बरोबर.
काल ते कुठेतरी गेलेले परवा म्हणतात कुठलं तरी हे बघायला, कळलं ना, त्या हॉस्पिटलची क्वार्टरची पाहणी बिणी करायला.
धन्यवाद.
याच्यासाठी आदित्य साहेब ऑलरेडी बोललेले, पण आम्ही नाही त्याच्यावर उत्तर दिलं.
बरोबर
आम्ही उत्तर दिलं का? तुम्हाला विचारलं का रे आमचं का हे घ्या, नाही घेतलं. ठीक आहे, चला सर, आता निवडणुका आल्या आहेत,
बरोबर
निवडणुका आल्यानंतर अशा गोष्टी होत राहणार, कळलं ना.
बरोबर
हॅलो, वरळीतली जनता सक्षम आहे सगळं बघायला. हां, ओके साहेब, thank you.
बरोबर. आता याच Chemburkar साहेब, शेवटचा प्रश्न, याच 196 मधून आता आपण निवडणूक लढवणार आहात का? इथेच उमेदवारी आपण मागताय?
नाही नाही, बघा प्रश्न असा आहे की तिकीट देणं हा उद्धवजींचा सर्वस्वी आणि आदित्यजींचा सर्वस्वी अधिकार आहे, कळलं ना.
बरोबर बरोबर
आमच्याकडचे खालचे आमचे कार्यकर्ते पण मजबूत आहेत, कळलं ना, नगरसेवक होण्यासाठी, आणि ते सक्षम आहेत सगळे, असं पण नाही, सक्षम आहेत.
बरोबर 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 बरोबर
196 मधला साधा आमचा उपशाखा प्रमुख जरी कोण उभा राहिला तरी तो निवडून येण्याची कॅपॅसिटी त्याच्यामध्ये आहे. म्हणजे जेवढे जेवढे आहेत युवा सेनेपासून शाखा प्रमुखपासून सगळेजण हे सक्षम त्या ठिकाणी आहेत, कळलं ना.
बरोबर. पण सर आपण कुठल्या वॉर्डमध्ये,
Ashish Chemburkar नी ठेका घेतला ना 196चा.
मग आपण कुठल्या वॉर्डमध्ये इच्छुक आहात सर?
नाही, पण विभाग प्रमुख म्हणून मला जबाबदारी फार मोठी आहे, कळलं ना.
बरोबर बरोबर बरोबर
पक्षश्रेष्ठी ठरवतील,
बरोबर बरोबर.
कळलं.
धन्यवाद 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 चेंबूरकर साहेब, धन्यवाद.
ओके okay.
Thank you.
South Mumbai विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.